नमस्कार, गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. फेब्रुवारी महिना सुरू झाला की वेध लागतात ते व्हॅलेंटाईन्स डेचे. गुलमोहरच्या माध्यमातून आपणही महिनाभर नवनवीन प्रेमकविता ऐकणार आहोत. त्याच्यासाठी गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भांडणातून सुद्धा प्रेम वाढतं. मग ते भांडण प्रियकर प्रेयसीचं असो किंवा नवरा बायकोचं असो. बहुतांश वेळा काय होतं, जेव्हा भांडण होतं तेव्हा आपल्या पार्टनरने आपल्याला मनवावं असा अट्टहास स्पेशली महिला वर्गाचा असतो. तर भांडणातून प्रेम व्यक्त करणाऱ्या दोघांच्या मनाचा ठाव घेण्याचा प्रयत्न आजच्या कवितेतून केला आहे. कवितेचं नाव आहे अबोला. नको अबोला नको दुरावा, हवा तुझाच सहारा. नको अबोला नको दुरावा, हवा तुझाच सहारा. वाट चुकलेल्या पक्षाला मिळतो वृक्षाचाच निवारा. दुरून बोल तू, दुरून बोल तू, चिडून बोल तू, पण हा अबोला सोड तू. वाहणाऱ्या गोड नदीला सागरा कवेत घे तू. दबक्या पावलांनी तू यावे, काही कळण्याआधीच मिठीत घ्यावे. अशा रुसव्या फुगव्यांची शर्यत असते भारी, अशा रुसव्या फुगव्यांची शर्यत असते भारी, हीच तर आहे प्रेमाची गंमत सारी.